नमस्कार, जय भीम, जय संविधान. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना अंतर्गत या लाभार्थ्यांना आज पावतू दोन ते तीन वर्ष होऊन गेले, तोपर्यंत अर्ज होऊन यांना लाभ मिळत नाही. अर्थसहाय्य कुटुंब योजना अंतर्गत हे लाभ कुटुंबाचा जो मेन प्रमुख असतो, ज्याला आपण मेढ्या म्हणतो घराचा, त्या मेढ्याच्या दुर्दैवाने मृत्यू झालेला असतो आणि त्या महिलेला ह्या योजनेअंतर्गत जो लाभ मिळाला पाहिजे तो शासनामार्फत तो लाभ या शासन कामात दिरंगाई दिसून येते आणि आऊत पावतू त्यांना लाभ मिळालेला नाही आहे. तर आज आमची तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन ही अर्जात विनंती केलेली आहे की लवकरात लवकर या अशा महिलांना ज्यांचं कुटुंबाच्या प्रमुखांचं दुर्दैवी मृत्यू झालेला आहे अशा महिलांना लवकरात लवकर लाभ द्यावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. ही दक्षता शासन व प्रशासनाने घ्यावी. धन्यवाद.